तुम्हाला लगेच म्हणलं पाहिजे, साहेब या, खुर्ची बसा, खावा. जय हरी.
जय हरी, जय हरी. माऊली, किती नंबर आहे दिंडी?
नाही, नंबर नाही.
नंबर नाही?
नाही, नाही.
खुले चालता का? आजचे अन्नदाते आहेत का?
हो, आजचे अन्नदाते.
द्या ना त्यांचा स्वीकार. लाईव्ह चालू आहे.
हा.
द्या त्यांना श्रीफळ द्या तुमच्या पद्धतीनं.
घ्या की, सोडा की पाणी.
हा, सोडा, आपल्या पद्धतीनं करा. हे बघा, प्रत्येक दिंडीमध्ये अन्नदाते असतात आणि आपला संकल्प सोडतात. गंगे च यमुने चैव गोदावरी काशी नर्मदा सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधे कुरु नमामि गंगे तव पाद पंकजः. सुरारै सुरवंदितं दिव्यरूपमो भक्तिश मुक्ती तदाकीचे भावेनुसार नित्यन सदा नारायणाय नमो नमः. आणि माऊलीच्या चरणी विनंती करून अशीच, किती वर्षापासून देतात?
21 वर्ष.
21 वर्ष झाले.
होय, होय.
कोणत्या गावचे आहेत?
कोल्हापूर. कोल्हापूर, शाहूवाडी, रेठरे वारणा.
वा वा.
बघा, जरा सर्वांनीकडे लक्ष द्या.
तुम्ही इकडून घ्या. हा, बोला. आता बोला, बोला, बोला.
आजचे अन्नदाते आपल्या गावचे माजी डेप्युटी सरपंच सर्जेराव नामदेव पाटील आपल्याला दिंडी चालू झाल्या ठाऊन प्रत्येक वेळेला अन्नदान येऊन करून अगदी आजच्या तर मोठ्या घाईमध्ये त्याने मनसोक्त आणि भगवंताला अर्पण केल्यासारखं त्यांनी एवढं मोठं जेवण तयार करून दिलं की खरोखर भगवंताचरणी आपण सर्वांनी प्रार्थना करायची, त्यांच्या सुखी संसाराला सगळ्यांनी अगदी व्यवस्थित आशीर्वाद द्यायचा आणि पुढं यशस्वी वाट चालावी, हीच भगवंताजवळ कळकळीची विनंती.
घेता नाम घ्या श्रीहरीचे.
राजावन होते नाम घेता फुकाचे. जीवन करे विश्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म. उदर
भरण नोहे जाणिजे नित्य यज्ञ कर्म. कवरदे हरी विठ्ठल श्री ज्ञान.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
पोटात घ्यावे रस पिंपळीचा, जल्दी खिलाया आपण पंढरीचा, आणि तुला खविलाया तुझी मंदिरीचा. पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव. महाराज जेवत नाही.
नाही, मी नंतर जेवतो. मी नंतर जेवतो बघा. आता दर्शक आहे तर थांबेल. माझं चॅनल आहे माझ्या नावाचं. आळंदी ते पंढरपूर पूर्ण दाखवतो दिंड्याचं.